नाही तर Imtiaz Jaleel तो तसं करणार ना, ते हैदराबादचे नाव आहे, नवाबा को वो शोक होता है. आता तो शोक कशा पद्धतीने लोकांसमोर येतोय आता लोक पाहतील, नोटाची उधळण करतील. उद्या लखनौहून हैदराबादहून कोणी नाचायला सुद्धा काही घेऊन येतील, त्यांचा डान्सही इथं होऊ शकतो. जलसा करणं हा त्याचा स्वभाव आहे. म्हणून नवाबांनी अशा मैफिली भरवणं आणि डान्स करून सुद्धा घेणं करा. शहर पाहतंय काय नेमकं लोकांना देताय. नगरसेवकाच्या भूमिकेत आहात का तुम्ही नवाबाच्या भूमिकेत आहात, हे आता जनतेने पाहून ठरवलं पाहिजे. मी पहिलेही सुद्धा भाजपच्या आणि शिवसेनेच्या आम्ही सर्वांना सांगत होतो मी की यांची संख्या वाढणार आणि ती संख्या वाढल्यानंतर आता जी आलेली मस्ती आहे ती आता तुम्हाला कायम पाहायला मिळेल.
तुमचे Eknath Shinde म्हटले होते की एमआयएमचा इथं सुपडा साफ करणार, मात्र मी त्यांना चॅलेंज केलं होतं असं Imtiaz Jaleel म्हणताय की जर आमचा सुपडा साफ झाला तर मी दाढी कापेल, पण आता तुमच्याच पक्षाचा सुपडा साफ झाला, Eknath Shinde दाढी कापणार का?
अहो Imtiaz Jaleel कुठं, Eknath Shinde साहेब कुठं, कुणाची कुणाशी बरोबरी करतात. म्हणून असे लोकांना आम्ही जास्त महत्व देत नाही.
ठाकरे गटाचं Chhatrapati Sambhajinagar च्या महापालिकेमध्ये मोठा पराभव झाला, याच्यावर खैरे म्हणाले की मनपातील अपयश पाहवत नाही, आता पुढचं जिल्हा परिषदेचं जे काही नियोजन आहे ते माझ्याकडे असणार आहे, कारण की अंबादास दानवेंनी महापालिकेचं सूत्र हातात घेतले.
हे बघा, तो उबाठाचा अंतर्गत प्रश्न आहे, त्यांनी कुणी काय केलं काय नाही केलं हे त्यांना सगळ्यांना माहिती आहे. त्या खैरे साहेबांनी त्याच्यावर स्पष्टीकरण दिलेलं आहे, अंबादासने त्यांचं स्पष्टीकरण दिलेलं आहे. परंतु एक निश्चित झालेलं आहे की उबाठा आता इथं नेस्तनाबूत झालेली आहे, संपलेली आहे. आजही पैठणचे काही लोक भाजपमध्ये जात आहेत. म्हणून आता पक्ष चालवायचा कसा हा मोठा प्रश्न त्यांच्यासमोर आहे आणि त्यासाठी जर खैरे सूत्र हातात घेत असतील तर आम्हाला आनंद आहे. परंतु आता सगळं पाणी वाहून गेले, आता सूत्र हातात घेऊन काय नेमकं होईल हे येणाऱ्या जिल्हा परिषदमध्ये आपल्याला कळेल.
सर, मुंबईचा जो महापौर आहे तो महापौर होणार आहे तो Mahayuti चाच होणार आहे, तर तो का 48 वर्षाचा?
हे बघा, मुंबईचा महापौर हा Mahayuti चा होईल नक्की. Eknath Shinde साहेबांनी सांगितलंय की योग्य वेळेला योग्य निर्णय घेऊ. त्यांच्या निर्णयावर भरपूर काही अवलंबून आहे आणि त्याच्यासाठी काय बोलणी चालू आहे ही वरिष्ठ पातळीवर चालत असते, त्याची आम्हाला कल्पना नाही.
आता सुरू झालंय, काय सध्या भाजप शिवसेनेची युती होणार आहे का, काही चर्चा, काय परिस्थिती?
आज भाजप आणि शिवसेनेची बैठक होईल. या बैठकीमध्ये त्या त्या मतदारसंघातील आमदारांना, ते भाजपचे असो सेनेचे असो, आणि जिल्हा प्रमुख असेल जिल्हा अध्यक्ष असेल यांना विचारून योग्य तो निर्णय घेण्याचा आजचा आमचा मानस आहे.
Eknath Shinde साहेबांनी सुद्धा सांगितले की ज्या ज्या ठिकाणी शक्य होईल त्या त्या ठिकाणी युती ही जरूर करा, आपण युतीच्या बाजूने आहोत आणि युती झाली पाहिजे असा त्यांचा सुद्धा आम्हाला आदेश आहे. त्या संदर्भामध्ये मी स्वतः बावनकुळे साहेबांशी, अतुल सावेंशी बोललेलो आहे. मला वाटतं आजच्या दिवसामध्ये हे सगळ्या घडामोडी होतील.
मुंबईच्या महापौर पदासाठी वेगवेगळ्या हालचाली होत आहेत. मुंबईच्या महापौर होण्यासाठी शिंदे सेनेचे अनेक जे काही नगरसेवक ते ठाकरेंच्या संपर्कात आहेत अशी माहिती समोर येते, त्याच्या बाबतीत काय सांगाल?
काय नाही, असं हे सगळे सगळे वावड्या आहेत, दिशाभूल करणारे स्टेटमेंट आहेत. मुंबई शिवसेनेचे जे नगरसेवक आहेत ते सर्व एक दिलाने एक मताने एका ठिकाणी आहेत आणि अत्यंत चांगला निर्णय मला वाटतं Eknath Shinde साहेब घेतील, त्याबद्दल त्यांच्या मनातही आमच्या मनातही कोणती शंका असण्याचं काही कारण नाही. म्हणून कुणाच्या संपर्कात जाणं किंवा कुणाशी बोलणं या सगळ्या गोष्टी फक्त कथोकल्पित आहेत.
तुम्ही म्हणताय सगळं एवढं सोयीचं आहे, तर संजय राऊतांचा असा सवाल आहे की तुम्ही तुमचे नगरसेवक हॉटेलमध्ये डांबून का ठेवले?
डांबून ठेवणं हा प्रकार माहिती आहे का? डांबून ठेवणं म्हणजे अज्ञातस्थळी त्यांना हलवणं, ज्या ठिकाणी कुणाचाही कुणाशी संपर्क होणार नाही, ज्यांची कुठे खबरबात कुणाला माहिती की कुठे आहेत नगरसेवक. अहो अख्ख्या Maharashtra ला नाही देशाला माहिती नगरसेवक कुठे थांबलेत. कुणालाही साधा प्रश्न कोणत्याही नागरिकाला विचारलं तर सांगेल की ताजमहल थांबलेत. म्हणून लपवून ठेवणं वगैरे हा प्रकार नसतो. एका ठिकाणी येऊन त्यांना त्यांच्याशी विचार मंथन करणं, एकजुटीत एकजूट दाखवणं हा त्याचा मागचा उद्देश आहे. अनेक नगरसेवक नवीन आहेत, त्यांनाही समजवण्याची पद्धत असते आणि हे काही पहिल्यांदा घडतं अशातला भाग नाही ना. मग 2019 ला आमदारांना का ब्युटी हॉटेलमध्ये, बाकी हॉटेलमध्ये आम्हाला का घेऊन गेले होते? का आम्हाला डांबलं होतं? आम्ही पण एक महिना फिरत होतो ना, 4 दिवस या हॉटेलमध्ये, 4 दिवस त्या हॉटेलमध्ये. म्हणून डांबल्या वगैरे जात नाही, फक्त एकत्रितपणे राहावा त्याच्या मागचा उद्देश आहे आणि ही पॉलिसी त्यांना सुद्धा माहिती आहे. म्हणून दुसऱ्यावर आरोप करण्यापेक्षा या गोष्टीचं आपणही ते सर्व केलेलं आहे त्याचं भान ठेवलं पाहिजे.
तुम्ही ज्या हॉटेलमध्ये तुमचे नगरसेवक ठेवले तिथे आम्ही जेवायला जाणार आहे अशी सूचक इशारा संजय राऊतांनी काल दिला होता.
ताज हॉटेल काय आम्ही खरेदी केले, तिथं 500 रूम आहेत आणि 30 नगरसेवक, 30 नगरसेवकांसाठी 500 रूम करतात का बुक? का तिथे आता प्रवासी दुसरे राहत नाहीत का? संजय राऊतनी पण जावा, या निमित्ताने दुसऱ्यांना सुद्धा घेऊन जावं. 2 पैशाचा झळ स्वतःच्या खिशाला लागेल आणि लोकांना जेवण सुद्धा दिलं गेलं पाहिजे. आम्हाला बोलतो आम्ही पण येऊ.
हा फार्स करू नका. तुम्हाला तिथं कोणी रोखलेलं नाही, तुम्ही बिंदास जा, बिंदास राहा. आणि म्हणून अशा आम्ही फार बिंदास लोक आहोत, आम्हाला कोणाची भीती नाही. आणि कोणी येऊन आमच्याशी संपर्क साधला तर आम्ही त्यांना पाहू काय करायचं ते. आणि म्हणून तुम्ही त्याच्या आमच्या नगरसेवकाची चिंता करू नका, आपले असलेले नगरसेवक सांभाळा.
Eknath Shinde ना शह देण्यासाठी ठाकरे भाजप एकत्र येणार अशी चर्चा आहे. मुंबईच्या महापौर पदासाठी मोठा डाव आहे. ठाकरे गट हा महापौर पदाच्या वेळी गैरहजर राहून भाजपला महापौर बनवण्यासाठी बिनविरोध तयारी करेल अशी, कारण की 2017ला देखील अशीच परिस्थिती निर्माण झाली होती, तेव्हा भाजपने बाहेर थांबलं होतं आणि शिवसेनेचा महापौर झाला होता. तर त्याची परतफेड आता ठाकरे गट करणार अशी चर्चा आहे, तर तुम्हाला त्याच्याबाबत काय वाटतं?
ठाकरे गटाने जर सरेंडर व्हायचं ठरवलं असेल तर चांगली गोष्ट आहे, आनंद आहे. परंतु Mahayuti चा महापौर बसेल हे तेवढंच निश्चित आहे. ठाकरेंना आता काय नेमकं भूमिका घ्यावी, काय करावं, कोणताच बाकीचा पक्ष त्यांच्याबरोबर नाही, म्हणून नाचक्की होण्यापेक्षा असं एखादी रणनीती अवलंबावी की काय असं त्यांचं एक धोरण असावं. आणि मला वाटतं ते काही गैर नाही. पराभवाला समोर जाण्यापेक्षा आम्ही त्याच्यात सहभागीच नव्हतो असं एक वेगळं दुहेरी सांगून आपली सुटका करून घेणं हेच आता उबाठाच्या हातात राहिलेलं आहे.
Chhatrapati Sambhajinagar मध्ये देखील महापौर Mahayuti चा होईल अशी चर्चा आहे, मात्र काही चर्चा तुमची झाली का त्याच्या बाबतीत?
चर्चा मी आता काल 2 दिवसापूर्वी तर कॅबिनेटची बैठक होती, काल पक्षाची बैठक होती, आज आम्ही त्या बाबतीमध्ये सविस्तर चर्चाही करू आणि आम्हाला वाटतं की इथं काही अडचण येणार नाही.